चौथा दिवस आहे. प्रशासनाला तुम्ही अ, आत्मदहनाचा इशारा दिलाय. काय मागण्यात नेमकं काय झालंय?
आम्ही आठ पाच तेवीसला उपोषण आमरण उपोषणाला बसलो होतो. त्यांनी तेव्हा आमचं त्यांनी अ, अ, विनंती मान करून त्यांनी अकरा पाचला आमचं त्यांनी काही मागण्या मान्य केल्या आणि काही लेखी दिल्या की ते आम्ही मागण्या पूर्ण करू. पण आतापर्यंत त्यांनी दोन हजार चोवीस आलं तरी पण त्यांनी मागण्या आमचं आतापर्यंत पूर्ण केल्या नाहीत. त्यामुळे नंतर परत आम्ही त्यांना अठ्ठावीस सहाला एक निवेदन दिलं की आम्ही एकोणतीस सातपासून आमरण उपोषणाला बसणार आहे. पण आज आमरण उपोषण चौथा दिवस आहे तरी आमच्याकडे कोणी दखल प्रश्न माणसं घेत नाही. आणि अतिक्रमण असून सुद्धा शासकीय अधिकारी हे जे हप्ते घेतात का असं वाटायला लागलंय की ते अतिक्रमण काढत नाही. आणि मागासवर्गीय समाजाला समाजाला अतिक्रमण आहे तरी कुठला अजून कुठलाही लोकप्रतिनिधी किंवा कुठलाही मागासवर्गीय समाजाचा लोकप्रतिनिधी अजून आलेला नाही. आणि असा जर कारभार आपल्या महाराष्ट्रात किंवा जिल्ह्यात झाला तर प्रशासन आमचं एक भरोसा उठून जाईल आणि त्यासाठी आम्हाला आत्मदिनाशिवाय पर्याय राहणार नाही.
आता तुम्ही
ते आम्हाला तो सांगायचं.
तुम्ही काय इशारा दिलाय प्रशासनाला?
उद्या आम्ही तीन वाजता कलेक्टर जिल्हाधिकारी कार्यालयामध्ये आत्मदहन करण्याचा इशारा दिलेला आहे. तसं आम्ही मुख्यमंत्र्यांना निवेदन दिलं आहे, एस पी ऑफिसला दिलेलं आहे आणि मुख्यमंत्री आम्ही बाय मेल पण केलेला आहे.
काय काय रिप्लाय आलाय प्रशासनाचा तुम्हाला?
आता त्यांनी फक्त त्यांचा एकच रिप्लाय आला आहे की आम्ही ग्रामसेवकाला सांगू, ग्रामसेवक गट वगैरे सांगू आणि ते येतील. त्यांना आता पण कोणी आलेलं नाही.
कुठलं प्रकरण आहे आणि काय अतिक्रमण आहे?
शासकीय शासनाचाच गट आहे. शासनाचा गट जर हे मोजू शकत नसतील, शासनाच्या गटातले अतिक्रमण काढू शकत नसेल तर हे जिल्हाधिकारी जे कार्यालयाचे काय लोक आहेत ते बाकीच्या शेतकऱ्यांना कधी न्याय देऊ शकणार आहेत असं मला वाटतं.
नाही नाही कुठला विषय आहे? गट नंबर किती आहे?
गट नंबर दोनशे एक्क्याण्णव, शासकीय गट नंबर दोनशे एक्क्याण्णव, माळकंरजा, तालुका कळंब, जिल्हा धाराशिव येथील दोन हजार बावीस पासून आम्ही ह्याचा पाठपुरा करतोय. त्यामुळे दोन हजार तेवीस मध्ये उपोषणाला बसलो, परत दोन हजार चोवीसला उपोषणाला बसलेलो आहे.
ओके.
तरी पण त्यांनी आतापर्यंत काहीच केलं नाही. याचा अर्थ शासकीय अधिकाऱ्यांना यांचे हप्ते चालू आहेत का? अतिक्रमणाला पाठवतात काही लोक. शासकीय गटच हे मोकळा करू शकत नाही तर बाकी जे शेतकऱ्यांचं कसं काय होणार? हे शासनाला लक्ष घालावं विनंती.